वयाच्या 9व्या वर्षी मला एका मेडिकल रिॲक्शनमुळे व्हिजन गेली, दृष्टी गेली. माझ्या ज्या प्रिन्सिपल होत्या त्यांनी मला शाळेतून काढून टाकलं. माझे जे प्रोफेसर होते ते माझ्यावरती जोक्स करायला लागले अपंगत्वावर. इन्स्टंट मी कॉपीरायटर म्हणून काम सुरू केलं ॲड एजन्सीजमध्ये, ॲडव्हर्टायझिंग एजन्सीजमध्ये मी काही ब्रँड्सवरती काम केलं. सगळ्या PWD कम्युनिटीला दिव्यांग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दोनही PWDs मी नेहमी गमतीने म्हणतो, दोन प्रकारचे PWDs आहेत. एक आहे पर्सन्स विथ डिसेबिलिटी आणि दुसरे आहे persons without disability. So PWDs दोन्ही ठिकाणी लागू होते. मी माझा प्रवास तीन भागांमध्ये सांगेन. एक शालेय जीवन, दुसरं माझं यूट्यूब आणि Instagramचं इनिशिएटिव्ह आणि तिसरं माझी फेलोशिप. तर इथे असलेल्या प्रत्येक जणांनी जे जे आत्ता बोलले त्यांच्या खूप साऱ्या अचिव्हमेंट्स, खूप लहान आहे त्यांनी खूप काही अचीव्ह केले. ते ते खूप जास्त त्यांचं काम मोठं आहे. मी जस्ट सुरुवात केली आहे हे काम करण्यासाठी. पण सगळ्यांच्या बोलण्यामध्ये दोन गोष्टी प्रामुख्याने जाणवल्या. एक, शालेय जीवनात म्हणजे शिक्षण पद्धतीमध्ये आणि रोजगार निर्मितीमध्ये असलेल्या अडचणी आणि दोन, त्या अडचणींवर मात करून कुटुंबाचा असलेला सपोर्ट. तर या दोनही गोष्टी माझ्या बाबतीमध्ये लागू होतात. मीही त्यामधून गेलो. वयाच्या 9व्या वर्षी मला एका मेडिकल रिॲक्शनमुळे व्हिजन गेली, दृष्टी गेली आणि मी रेग्युलर स्कूलमध्ये शिकत होतो. पण त्या शाळेमध्ये त्या ज्या प्रिन्सिपल होत्या त्यांनी सांगितलं की हा या शाळेमध्ये शिकू शकत नाही, कारण ही अपंगांसाठी आम्ही काय जबाबदारी घेणार घेणार नाहीच. तर त्यावेळेस खूप भांडून, खूप आर्ग्यू करून माझ्या आईने मला त्या शाळेमध्ये शिकवलं. पण वारंवार शिक्षकांकडून, तिथल्या शिक्षण व्यवस्थेकडून हे माझ्या मनावरती बिंबवलं गेलं की तुला हे जमणार नाही. तुला शाळेमध्ये ही नॉर्मल क्लास शाळा आहे, तुला जमणार नाही. सो एका अशा व्यक्तीला ज्याला जग डिसेबिलिटी आलेली आहे आणि त्याला असं सांगणं ते खूप खोलवर परिणाम करतं मनावर. आणि जो मी आधी 80sमध्ये, 70sमध्ये, 70-80%मध्ये स्कोअर करायचो, तो मी डायरेक्ट खाली आलो 50sमध्ये. आणि इव्हेंच्युअली 3 वर्षांनी माझ्या ज्या प्रिन्सिपल होत्या त्यांनी मला शाळेतून काढून टाकलं की तू नाही शिकू शकत इथे, तू सर्व्हाइव्ह होणार नाही. पण माझ्या आईची जिद्द होती. माझे वडील सोडायला यायचे मला रोज सकाळी. माझ्या आईची जिद्द होती. तिने मुलांकडून वर्गातल्या नोट घेतल्या, त्या रेकॉर्ड करायचं सगळ्यांकडून. त्या मी ऐकायचो आणि ओरली एक्झाम द्यायचो.
तर माझं नशीब असं चांगलं होतं की 8वीमध्ये मी ज्या शाळेत गेलो, एक्सटर्नल स्कूलमध्ये, जिथे सगळी नापास झालेली मुलं येतात. आणि त्या स्कूलमध्ये मला जावं लागलं, एक्सटर्नल स्कूलमध्ये. पण तिथे जे शिक्षक मला भेटले, ते इतके सपोर्टिव्ह होते की त्यांच्यामुळे माझा कॉन्फिडन्स परत एकदा स्कायरॉकेट झाला आणि मी पहिल्याच वर्षी तिथे गेल्या गेल्या वर्गात दुसरा आलो. आपण समजू शकतो की सपोर्ट किंवा एन्करेजमेंट असल्यामुळे काय होऊ शकतं एखाद्याच्या आयुष्यामध्ये. तो तो एन्करेजमेंट आल्यानंतर मग कधी कॉन्फिडन्सची कमी भासली नाही मला. 10वीमध्ये ऑलमोस्ट 7 ते 8 महिने माझं हॉस्पिटलायझेशनमध्ये गेलेले. मी एका ऑपरेशन थ्रू जात होतो. पण फक्त 5 महिने मिळालेले एक्झाम देण्यासाठी, एक्झाम्स तयारी करण्यासाठी. पण त्यातही आईने खूप मेहनत घेतली. रेकॉर्ड केले लेक्चर्स, नोट्स रेकॉर्ड केल्या आणि 72% मिळाले आणि झालो पास. आणि नंतर आता पुणे हे शिक्षणाचं हब आहे for all PWDs of Maharashtra. तर maximum PWDs, persons of disabilities, हे पुण्यामध्ये येतात कॉलेजचं शिक्षण घेण्यासाठी आणि त्यातही सगळ्यात जास्त अंध विद्यार्थी असतात. तर पुण्यामध्ये काही ठराविक कॉलेजेस आहेत. फर्ग्युसन आहे, SP आहे, मॉडर्न आहे, वाडिया आहे. इथे छोटे-छोटे ग्रुप्स रन केले जातात व्हॉलंटियर्सचे, रीडर्स रायटर्स क्लब. तर कॉलेजमध्ये आल्यानंतर मला पहिल्यांदा असं जाणवलं की अरे, कुणीतरी आहे सपोर्ट करणारं एज्युकेशन सिस्टममध्ये, की कोणीतरी काहीतरी सपोर्ट करते, रायटर्सची अरेंजमेंट करतंय, ते रीडर्सची अरेंजमेंट करतायत, छोट्या-छोट्या ॲक्टिव्हिटीज घेत आहेत. तर अशा अर्थाने मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट करू शकलो तिथे. माझं इकॉनॉमिक्समध्ये ग्रॅज्युएशन झालं आणि इकॉनॉमिक्समध्ये ग्रॅज्युएशन होण्याचं त्याच्या पाठीमागे पण एक स्टोरी आहे, की शाळेमध्ये ज्या शिक्षकांनी मला सांगितलेलं की तू ह्या विषयामध्ये तर एस्पेशली तू काही परफॉर्म करू शकत नाही, कारण हे अवघड विषय आहे. त्यापैकी होता अर्थशास्त्र हा एक विषय होता आणि त्यामध्ये त्याविषयी मला प्रचंड भीती होती. पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर मी ज्यावेळेस ओपनली तो एक सब्जेक्ट बघितला की काय हा नक्की सब्जेक्ट, त्यावेळेस मला त्यात रस निर्माण झाला. तर अर्थशास्त्रामध्ये स्पेशलायझेशन करायचं असेल तर एक ठराविक पर्सेंटेजच्या वरती तुम्हाला पर्सेंटेज हवे असतात फर्स्ट इयरमध्ये आणि ते मला मिळाले आणि मी स्पेशलायझेशन करू शकलो अर्थशास्त्रामध्ये. सो तो एक दुसरा टर्निंग पॉईंट होता आणि सगळ्यात महत्त्वाचा टर्निंग पॉईंट हा माझ्या आयुष्यामध्ये मास्टर्सच्या वेळेस होता. की ग्रॅज्युएशन झालं, पण आता काय करायचं? तर माझ्या आजूबाजूला जे सगळेजण होते, ते सगळे बँकेची एक्झाम्स दे किंवा इन्शुरन्स एक्झाम्स दे, ह्या सगळ्या एक्झाम्समध्ये एक्झाम्सची तयारी करत होते, पण मला ते करायचं नव्हतं. माझ्या स्ट्रीम्स मला माहिती होतं कम्युनिकेशन या रिलेटेड आहे. तर मग कम्युनिकेशनमध्ये काय करायचं? तर माझे एक जे मेंटर होते त्यांनी सांगितलं की पुणे युनिव्हर्सिटीमध्ये जा, तिथे कम्युनिकेशन डिपार्टमेंट आहे, तिकडे जा आणि एंट्रन्स द्या आणि बघ तुला ॲडमिशन मिळते का ते. मी गेलो तिथे, एंट्रन्स दिली आणि सुदैवाने झालो मी ती क्वालिफाय झालो एंट्रन्स आणि मास्टर्सला ॲडमिशन मिळालं. तर त्यावेळेस त्यांच्यासाठी ही खूप जास्त नवीन गोष्ट होती, कारण मास कम्युनिकेशन करण्यासाठी कोणी अंध विद्यार्थी आता होतं त्याआधी. सो ॲडमिशन तर मिळाली, सगळ्या गोष्टी झाल्या, पण आता खरा टास्क सुरू झाला की ॲक्सेस टू स्टडी मटेरियल. इथे मला आयुष्यात सगळ्यात पहिल्यांदा जाणवलं की जे ठराविक मेनस्ट्रीम सब्जेक्ट्स आहेत, ठराविक शिक्षण पद्धती आहे, त्याच्यासाठी सगळ्या गोष्टीचा ॲक्सेस आहे. म्हणजे जर का मी BA केलं असतं, MA केलं असतं किंवा त्यातलं त्यातही त्यावेळेस थोडंसं पॉप्युलर झालं होतं ते म्हणजे मास्टर्स इन कम्प्युटर ॲप्लिकेशन, ते केलं असतं तर त्याच्यासाठी बऱ्यापैकी ॲक्सेस होता स्टडी मटेरियलला. पण अशा स्ट्रीम्स मॅक्झिमम ज्या 2-3 स्ट्रीम सोडल्या तर बाकी कुठल्याही स्ट्रीममध्ये पूर्ण ॲक्सेस नव्हता स्टडी मटेरियलला. म्हणजे काय, तर वर्गामध्ये एखादं बुक रेफर केलं आहेस की हे पुस्तक वाचा, तर आता ते पुस्तक मला जोपर्यंत ई फॉर्मॅटमध्ये अवेलेबल नाही तोपर्यंत मी वाचू शकायचो. जोपर्यंत ते अवेलेबल व्हायचं तोपर्यंत वेळ निघून गेलेली असायची, टेस्ट झालेली असायची आणि मी मागे पडायचो. पण मग तिथे तो मुद्दा जाणवला की यार ह्याच्याबद्दल आपण काहीतरी केलं पाहिजे, की असं कोणीच नाही. मग ह्याच्यामध्ये मास्टर्समध्ये 2 स्पेशलायझेशन होते. एक होतं रिसर्च आणि दुसरं होतं व्हिडिओ प्रोडक्शन. तर मी रिसर्च ठरवलं की मला रिसर्च करायचं, मला संशोधन करायचं आहे दिव्यांग या क्षेत्रामध्ये, मीडिया आणि दिव्यांग ह्या 2 विषयांना धरून मला रिसर्च करायचं आहे. हे मी त्यावेळेस ठरवलेलं. सो त्यावेळेस मी रिसर्च घेतलं आणि त्यावेळेस माझे जे प्रोफेसर होते ते मला म्हणले की प्रतिक, तू जर का व्हिडिओ प्रोडक्शन घेतलं असतं ना तर माझ्या पायाखालची जमीन सरकली असते, कारण मला माहिती नाही अंध व्यक्तीला व्हिडिओ प्रोडक्शन कसं शिकवायचं. सो व्हिज्युअल ट्रीटमेंट काय असते किंवा कॅमेरा काय असतो, हे अंध विद्यार्थीला कसं शिकवावं हे आपल्याकडे नाही, बाहेरच्या देशांमध्ये आहे सगळीकडे. फिल्म्स बनतात, वेगवेगळे प्रोजेक्ट्स असतात मीडियामध्ये, तिथे अंध विद्यार्थी काम करत असतात. सो इथे हा टास्क होता की I was the first one की जो हे करत होता आणि तशा तशा अडचणी समजत होते की काय काय गोष्टींमध्ये काम केलं पाहिजे. तिथेच मला परिचय झाला की इन्क्लुजनची नवीन व्याख्या कळाली मला त्यावेळेस. इन्क्लुजन म्हणजे काय, तर आपण खूप ऐकत असतो वेगवेगळ्या लोकांकडून, इन्क्लुजन म्हणजे हे, इन्क्लुजन म्हणजे ते. तर त्यावेळेस माझे जे प्रोफेसर होते ते माझ्यावरती जोक्स करायला लागले अपंगत्वावर. तर ते असं ते मुद्दाम करत होते आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत तू हे करत नाही तोपर्यंत तुझ्या आजूबाजूचे लोक पण तुला नॉर्मल ट्रीट नाही. आणि त्याच्यामुळे पूर्ण वर्ग मग त्याच्या ते डिसेबिलिटीवरती जोक्स, वेगवेगळ्या विषयांवरती, तशा ज्या विषयांवर युजुअली बोललं जात नाही त्या विषयांवरती जोक्स असे करायला लागल्यानंतर मला पहिल्यांदा आयुष्यामध्ये अख्ख्या स्कूल आणि कॉलेजेसचे सगळे जेवढे केवढे ग्रुप्स होते त्यांच्यामध्ये त्या ग्रुपमध्ये पहिल्यांदा असं वाटलं की मी या ग्रुपचा पार्ट आहे. कारण जेव्हा तुम्ही एका ग्रुपमध्ये बसता त्यावेळेस तुम्हाला इक्वल ट्रीटमेंटची अपेक्षा असते. समजा तुम्हाला तुमच्याशी कोणीतरी सांभाळत बोलते खूप जास्त, कारण तुम्ही फक्त अपंग आहात म्हणून तुमच्याशी सांभाळत बोललं जाते, पण बाकीच्यांशी थट्टा मस्करी केली जाते. That is exclusion. So तुम्ही जर का स्वतःच तितके कॉन्फिडंट नसाल किंवा स्वतःच तितके स्पोर्टिव्ह नसाल तर तुम्हाला कोणी इन्क्लूड करून घेणार नाही. तर तिथे मला पहिल्यांदा कळलं की कॉमेडी is something जी की नवीन दिशा देऊ शकते इन्क्लुजन ह्या क्षेत्रामध्ये. आणि त्यावेळेस माझी इच्छा होती खूप की यूट्यूब चॅनल सुरू करावं, Instagram channel सुरू करावं. पण मग मी कॉपीराईट, पण मी त्यावेळेस केलं नाही. इन्स्टेड मी कॉपीरायटर म्हणून काम सुरू केलं ॲड एजन्सीजमध्ये, ॲडव्हर्टायझिंग एजन्सीजमध्ये मी काही ब्रँड्सवरती काम केलं कॉपीरायटर म्हणून, कंटेंट रायटर म्हणून. त्यानंतर मला रिसर्च, मी ठरवलं की 2 वर्ष कॉपीरायटिंग करायचं आणि मग रिसर्च करायचं. सो मी नेट JRFला अपिअर झालो, नेट JRF qualify झालो आणि बरेच प्रयत्न करत होतो की मला कुठे इंटरेस्टिंगली करायला मिळेल मला हव्या त्या सब्जेक्टमध्ये, पण तसं काही मिळालं नाही. आणि त्याच दरम्यान माझी भेट झाली प्रवीण निकम, ॲडव्होकेट प्रवीण निकम ह्याच्याशी, जे की रोशनी फाउंडेशनचे फाउंडर आहे. तर त्यावेळेस त्यांच्याबरोबर मी छोट्या छोट्या लेवलला एंगेजमेंट करायला सुरुवात केली कॉलेजेसमध्ये, पर्सनल लेवलवर मुलांना, PWD जे स्टुडंट्स आहेत, कॉलेज स्टुडंट्स, त्यांच्याबरोबर मेंटरिंग, छोटे छोटे सत्र हे त्यावेळेस सुरू झालं. आणि मग ह्या वर्षी प्रवीण मला म्हणाले की आपल्या इथे आपण फेलोशिप सुरू करतोय, तर तू अप्लाय केलं पाहिजे. सो मी अप्लाय केलं, एक फॉर्मल इंटरव्ह्यू झाला आणि मी क्वालिफाय झालो त्या फेलोशिपमध्ये. सो त्या फेलोशिपमध्ये इंटरेस्टिंगली प्रवीण म्हणलं की प्रतिक, तू ज्या कम्युनिटीमधून येतोस तुला माहिती आहेत त्यांचे प्रश्न काय, तुला माहिती आहेत की काय केलं पाहिजे, तू नेक्स्ट जनरेशन व्यक्ती आहेस या कम्युनिटीमधला. सो तू मला सांग की आपण काय, मला माझ्या डोक्यात आहे काय एक ठराविक गोष्ट, पण त्या सोडून तुला काय वाटतं की आपण काय केलं पाहिजे. सो मग मी त्याला सांगितलं की जे करिअर ट्रान्झिशन आहे from graduation to higher education हे खूप जास्त कमी PWDचं. आजही जर का तुम्ही गव्हर्नमेंट स्कॉलरशिप पोर्टलवरती गेला PWDच्या, तिथे तुम्ही जर का स्कॉलरशिप्स अवेलेबल स्लॉट्स त्यांचं प्रमाण बघितलं, प्री मॅट्रिक स्कॉलरशिपसाठी स्लॉट्स आहेत 25,000 सेंट्रल गव्हर्नमेंटचे. ते होत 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 जे शेवटची स्कॉलरशिप आहे इंडियन ओव्हरसीज स्कॉलरशिप, म्हणजे भारत सरकार तुम्हाला पूर्ण फंडिंग करतं बाहेर जाऊन शिक्षण घेण्यासाठी, मास्टर्स किंवा BS, ह्याची संख्या आत्ता पूर्ण भारतामध्ये फक्त 20 एवढी आहे.
फक्त 20 PWDs आता अब्रॉड एज्युकेशन घेतात त्या पॉलिसीवरती. आणि PhD किंवा नॅशनल फेलोशिप वगैरे याच्यासाठी 2-4 थिंग्स आहे. सो तुम्ही जर का ट्रान्झिशन बघितलं तर हे लेस दॅन 1%, 0.8% हायर ट्रान्झिशन, हायर एज्युकेशनसाठी ट्रान्झिशन होतं. तर हे का होतं? तर मॅक्झिमम PWDs काय करतात, ग्रॅज्युएशन करतात. ग्रॅज्युएशन नंतर बँकेची तयारी करतात, बँकेच्या एक्झाम्सची. आणि लकीली जर का सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर बँकेमध्ये सिलेक्ट होतं. मग हायर एज्युकेशनचा काही प्रश्नच नाही. त्यामुळे मग डिसेबिलिटी डिस्कोर्स किंवा डिसेबिलिटी रिसर्च ह्याच्यामध्ये पॉलिसी लेव्हलला कोणीच काम करणार नाही. सो खूप कमी लोक आहेत त्यामध्ये काम करणे. सो मग आम्ही ठरवलं की करिअर ट्रान्झिशनवरती आपण फोकस करायचं मॅक्झिमम आणि त्याच्यासोबतच UDID आणि स्कॉलरशिप हे 3 टोटल पिलर, UDID 1, scholarship 2 आणि करिअर ट्रान्झिशन सगळ्यात महत्त्वाचं तिसरं. सो करिअर ट्रान्झिशन करायचं असेल तर मग access to other career options काय असू शकतात. सो BA साठी तर अवेलेबल आहेत सगळ्या गोष्टी कॉलेजेसमध्ये, की स्टडी मटेरियल आहे, ग्रुप आहे, व्हॉलंटिअर ग्रुप्स आहेत. सो असं वाटू शकतं की आज सगळं छान आहे, मग काय प्रॉब्लेम आहे. सो बाकीचे समजा एखाद्या विद्यार्थ्याला लॉ करायचं असेल तर आपल्या इथे जे राजू सर आहेत त्यांनी त्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे खूप सारं. पण अशी खूप कमी उदाहरणं बघायला मिळतात आपल्याला. तर मग त्याच्यामध्ये ॲक्सेस आणण्यासाठी, तर त्यामध्ये ॲक्सेस टू स्टडी मटेरियल आहे, ॲक्सेस टू कॅम्पस आहे आणि ॲक्सेस टू एक्झामिनेशन सगळ्यात आधी येते, access to entrance exams. So आम्ही दिल्लीची एक संस्था आहे आवाज म्हणून, त्यांच्याबरोबर आम्ही क्लॅट जी एंट्रन्स एक्झाम आहे लॉची नॅशनल लेवल, तर ती एंट्रन्स एक्झाम आपण अजून कशी सुगम्य करू शकतो यावरती आम्ही सध्या काम करतोय, की ते जास्तीत जास्त इन्क्लुसिव्ह कशी करू शकतो. तर इन्क्लुसिव्ह कशी करू शकतो म्हणजे काय, तर जे अंध विद्यार्थी आहेत त्यांना माहिती असते की शाळेमध्ये असताना त्यांना मॅथमॅटिक्स हे 8वी 9वी 10वीला 5वी 6वी 7वीचं असेल. 8वी 9वी 10वीला हे मॅथ्स शिकवलं जायचं नाही, माझ्या वेळेस तरी तसं होतं. पण ह्याचा परिणाम काय झाला, पुढे जाऊन एंट्रन्स एक्झाम्स जे असतात तिथे लोकांना अडचणी यायला लागते खूप जास्त. PWD कम्युनिटीमध्ये त्या अडचणी खूप असतात, एस्पेशली ब्लाइंड कम्युनिटीमध्ये, की मॅथ्स, इंग्लिश या दोन वीक सेक्शन्स असल्यामुळे तिथे मागे पडतं. सो हे दोन एरियाज आपण कसे इन्क्लुसिव्ह केले पाहिजे, इंग्लिश आणि मॅथमॅटिक्स, याच्यावरती आम्ही काम करतोय. आणि दुसरं जे आहे क्षेत्र ते आहे मीडिया फील्ड. मीडिया फील्डकडे मी येतो ज्यावेळेस यूट्यूबबद्दल सांगेन त्यावेळेस बोलेन की ती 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 एंट्रन्स एक्झाम्स ॲक्सेसेबल करणं किंवा ते सेक्टर ॲक्सेसेबल करणं PWDसाठी का गरजेचं आहे.
माझं असं पर्सनल ओपिनियन आहे की हे दोन पहिले जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये मॅक्झिमम PWDची जाणं गरजेचं आहे आणि स्वतःची एक कम्युनिटी फॉर्म करणं गरजेचं आहे. याचं कारण की लॉमध्ये जितकी जास्तीत जास्त लोकं जातील तितक्या जास्तीत जास्त लीगली आपल्याला पॉलिसीज बेटर फ्रेम करता येते. तिथे एक रिप्रेझेंटेशन असते मोठ्या प्रमाणावरती. आणि दुसरं जे आहे मीडिया, तर मीडियामध्ये नॅरेटिव्ह बिल्डिंग नावाची जी गोष्ट असते. तर मी त्याचं एक उदाहरण देतो की 2 महिन्यापूर्वी मी एका माणसाशी बोलत होतो, पॉलिसी मेकिंगमधला होता. आणि तो मला म्हटला की प्रतिक, पॉलिसी मेकिंगमध्ये PWDs is the last thing that comes to my mind when I am framing the policies. तर ह्याचं कारण असं आहे की स्ट्रॉंग कम्युनिटी नाही की जी एकत्र येऊन बोलेल आणि एस्पेशली मीडियावरती नाही आहे नॅरेटिव्ह. सो मीडियावरती नॅरेटिव्ह नाही म्हणजे काय, तर मीडियामध्ये अवेअरनेस नाही, लोकांना माहितीच नाही. आता माझ्या आजूबाजूला अनेक माझ्याबरोबर राहणारे लोक आहेत, त्यांना माहिती नव्हतं की स्क्रीन रीडर म्हणजे काय किंवा मी अभ्यास कसा करतो. त्यांना माहीत होतं की ऐकून करतो, पण कसा? असिस्टिव्ह टेक. म्हणून मला त्यावेळेस पहिल्यांदा जाणवलं की असिस्टिव्ह टेक याच्यावरती आपण फोकस केला पाहिजे, जनजागृती केली पाहिजे की असिस्टिव्ह टेक काय आणि त्याच्यात काय परिणाम झालाय. तर UPI ही मला वाटतं की डिजिटल इंडियाची सगळ्यात मोठी रेव्होल्युशनरी गोष्ट आहे, जे एका PWDसाठी, स्पेशली ब्लाइंड व्यक्तीसाठी रेव्होल्युशनरी ठरलेली आहे, लाईफ चेंजिंग. कारण माझं स्क्रीन रीडर जेव्हा ॲक्सेसिबल आहे UPI बरोबर, त्यावेळेस मला डायरेक्ट फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स करण्याचं फ्रीडम आहे कुठेही. सो ऑनलाईन मी आता मग ते कम्पॅटेबल झालं झोमॅटोबरोबर, ते कम्पॅटेबल झालं उबरबरोबर. सो आधी जिथे मला मदत लागायची की कोणीतरी मला बस स्टॉपवर सोड किंवा पैसे मोजताना कोणीतरी मला मोजून दे किंवा काहीतरी एनिथिंग, म्हणजे काही ऑनलाईन ऑर्डर करायची, कोणाची तरी मदत लागते. तर UPI आणि डिजिटल इंडियामुळे हे ॲक्सेसिबल, हे कम्पॅटेबल झालं स्क्रीन रीडर्स बरोबर. त्याच्यामुळे खूप लाईफ चेंजिंग गोष्टी झाल्या माझ्या आयुष्यामध्ये आणि माझ्या आजूबाजूच्या सगळ्या PWDच्या आयुष्यामध्ये. सो हे लोकांना माहिती नाही. मग त्यावरती मी रील्स बनवायचं ठरवलं आणि हे ठरवण्यासाठी त्यामध्ये मला पुश केलं माझ्या बायकोने की तू कॉन्टेंट क्रिएशन केलं पाहिजे, आपण करूयात सगळ्या गोष्टी, तुला जे काही सपोर्ट लागतं त्यावर. आणि मग आम्ही रील्स करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये मग UPI असेल किंवा उबर असेल किंवा असे अनेक रील्स असतील, त्याच्यामध्ये मी असिस्टिव्ह टेकचं महत्त्व सांगतोय की असिस्टिव्ह टेक म्हणजे काय. आणि दुसरं जे आहे पार्ट, जे ज्या प्रकारचे मी रील्स बनवतो ते आहे डार्क ह्युमर. आता dark humour again connect backs to जे माझा मास्टरमधला अनुभव होता की कॉमेडी किंवा जोक्स याच्यामुळे नॉर्मलायझेशन कसं होतं पटकन लोकांमध्ये. सो डार्क ह्युमर वापरल्यामुळे किंवा कॉमेडी केल्यामुळे डिसेबिलिटीवरती लोकं हसतात. सो कॉमेडीचा उद्देश किंवा फिलॉसॉफी ही असते की न बोलले जाणारे विषय किंवा अवघड वाटणारे विषय कॉमेडीतून सांगितले की त्याच्यावर ॲटलिस्ट बोललं जातं. ॲटलिस्ट काहीतरी नॅरेटिव्ह क्रिएट होतं. ॲटलिस्ट चर्चेत राहतं. सो तो व्यक्ती जो मला म्हटला की अरे, disability is the last thing that comes to my mind while framing policies. तर जेव्हा जास्तीत जास्त PWDs हे कॅमेरासमोर असतील, जास्तीत जास्त PWDs हे ज्यावेळेस कॉन्टेंट क्रिएट करत, जेव्हा लॉ या क्षेत्रामध्ये असतील, त्यावेळेस जास्तीत जास्त रिप्रेझेंटेशन वाढेल आणि आपला प्रेझेन्स दिसेल. प्रेझेन्स दिसल्यानंतर आपोआप दखल घ्यावीच लागते सगळ्या गोष्टी. सरकार असेल, व्यवस्था असेल, सगळ्या गोष्टी. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी आपला प्रेझेन्स असणं हा आमचा या फेलोशिपमध्ये उद्देश आहे. आणि असं सगळं काम चालू आहे. सो मला या पुरस्कारासाठी योग्य समजलं त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानतो. प्रशांत सर, नितीन जाधव असतील आणि ते सगळे मान्यवर, यांचे मी खूप खूप आभार मानतो. Thank you.